आणि त्याचा परिणाम म्हणून माझा उद्धार झाला. आणि म्हणून आता मला गरज नाही कशाची, कारण का संताची संगत झाल्याबरोबर मी असणारे त्या ठिकाणी मला माझं आयुष्य उज्ज्वल झालं. आणि म्हणून मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. जाता जाता आकाश पंथाने जाणारी ती विद्युन्माली नावाची अप्सरा काय सांगू लागली ऐकूया.
तू अदट वीर दाटुंगा वीर होसी, खळी काळा ते दृष्ट नानिसी, त्याही वरी राम नाम स्मरणेसी हरणेशी डुलत.
हो, जडत्व पावलेली विद्युन्माली नावाची अप्सरा उद्धार झाला. माझ्या भगवंताचा सखा असलेल्या हनुमंताची संगती झाली आणि दिव्य देह धारण केला. आकाश पंथाने निघाली. हनुमंतरायाला आशीर्वाद देते, हनुमंता आधीच मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण आहे, रात्रंदिवस दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. रात्रंदिवस भगवंताचं नामस्मरण करणारा आलाट लाटूक असा हनुमंतराय तो होशील. काळाला हे असणार त्या ठिकाणी न मोजणारा, कारण काळात काळ तुझा अंकित झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं ऐश्वर त्या भक्तीच्या जोरावरती तुझा झाल्याशिवाय राहणार नाही. आशीर्वाद देऊ लागले. ऐका पुढं काय म्हणते ते.
राम नाम स्मरणा पुढे, विघ्न काय सेवा पुढे, आश्चर्य देखील माळे पुढे, तुझ पुढे सांगना.
हो, रात्रंदिवस त्याच्याकडे युद्धाचा प्रसंग असू द्या सद्भक्त हो, पण रामनामापुढे विघ्न नाहीस होत. ज्याने आयुष्यभर असणारी भक्ती केली, भगवंताचं चिंतन केलं.